ए ऐक ना, I love you. मग तुझ्यावर लय प्रेम आहे, मला तू आवडत नाही. ए प्लीज हाव म्हणव, मी लहानपणापासून एक बी गर्लफ्रेंड नाहीये, अखंड सिंगल आहे मी. अरे पण मला तो यामध्ये इंटरेस्ट नाहीये ना. ए बनव लगे मै गर्लफ्रेंड बनव. माझ्या सगळ्या मित्राकडे तीन तीन चार चार गर्लफ्रेंड आहे, माझ्याकडे एक बी नाही. बनव लगे प्लीज. रडू नको, बनते, पण माझ्यावर खर्च करणं पडन. खर्चाचं बिलकुल टेन्शन नको घेऊ तू, आमचा पुरा सातबारा तो नावावर करून देतो. अरे बाप रावल्या, पोरगी पटवली काय तो? म्यानी पटवलं तिला, तिने मला प्रपोज मारला होता पुढून. मी आता नाही म्हणलं होतं, पण ती रडायला लागली डायरेक्ट. ती म्हणी तू जर मला भेटला नाही तर मी हाताची नस कापून घेईन म्हणी. मजबुरीमुळे येणं पडलं मला रिलेशनशिप मध्ये. रिलेशनशिप नाही रे, रिलेशनशिप येते. आणि तू ना कमी फेका जाय. त्या पोरीला मी मागच्याच महिन्यात सोडलं, कारण की तिचे माझ्या आधी पाच बॉयफ्रेंड होते, त्याच्या बाद मी आणि आता तू हा नंबर लागला. आणि तो तिला कसं रडू रडू पटवलं ते बी तिला मला काल रात्रीच सांगितलं फोन करून.
उजळताना जळून गेलो.